हा पहा, एक लाडू तोडून दाखवते तुम्हाला. लाडू चवीला खूप छान झालेला आहे आणि बनवायलाही खूप सोपा आहे. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण कोणतेही महागडे सामान न वापरता सर्वसामान्य माणसालाही परवडतील असे फुटाण्याचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. हे लाडू चवीला खूप छान लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे. पंधरा ते वीस मिनिटात तयार होतात. हे लाडू फुटाण्याचे असल्यामुळे यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात आहे. बाकीचे जे साहित्य घातले आहे ते पण फारच हेल्दी आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. रक्ताची कमी, शरीराची कमजोरी, हाडांचा त्रास, गुडघेदुखी अशा अनेक व्याधीवर गुणकारी असे हे लाडू आहे. रोज सकाळी एक लाडू तुम्ही दुधाबरोबर खाल्ला तर दिवसभर तुमची एनर्जी टिकून राहील. आता लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. हे लाडू तुम्ही गौरीसाठी व बाप्पासाठी प्रसाद म्हणूनही बनवू शकतात. रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर हे टेस्टी फुटाण्याचे लाडू कसे करायचे ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दोन cup फुटाणे घेतलेले आहे. हे फुटाणे वजनी पाव किलो आहे. एक cup गव्हाचं पीठ, सव्वा cup तूप, शंभर ग्रॅम मखाना, दीड cup खडी साखर, पन्नास ग्रॅम डिंक, ह्या लाल भोपळ्याच्या बिया, बदाम, खरबुजाच्या बिया, वेलची आणि जायफळ. हे सर्व साहित्य या कपाने मी मोजून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर असा cup नसेल ना तर तुम्ही घरातली कोणतीही वाटी घ्या आणि त्याप्रमाणे सर्व साहित्य मोजून घ्या. या कपाने ना हे सर्व साहित्य दोन cup चणे घेतलेले आहे ना, वजनाने हे पाव किलो आहे, एक cup गव्हाचं पीठ आहे, सव्वा cup तूप आहे हे, आणि हा खडीसाखर आहे ना ती दीड cup घेतलेली आहे. या सर्व साहित्याचे वजनी व वाटीचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. साहित्यामध्ये मी साल काढलेले फुटाणे दाखवले होते. ही साल काढायची सोपी पद्धत ना तुम्हाला मी दाखवणार आहे. या पद्धतीने साल काढली ना तर काहीच त्रास होणार नाही. हे सगळं असं चोळून घ्यायचं फुटाणे, म्हणजे त्याचे साल आहे ना मोकळे होतात. हा झारा आहे ना, या झाऱ्यामध्ये असे फुटाणे टाका आहे आणि झारा असा हलवला की ना पूर्ण साल आहे ना खाली पडतात बघा. घरात कचरा पण होत नाही आणि पटकन सालटे मोकळे होतात बघा.
याच पद्धतीने मी मी जे साल काढलेले दाखवले होते ना असेच करून घेतलेले होते. सर्वात आधी खडी साखर आहे ना मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. तुम्ही इथे खडी साखरच्या ऐवजी साधी नॉर्मल साखर घेतली तरी चालेल, पण नॉर्मल साखरेपेक्षा खडी साखर आरोग्याला चांगली आहे, थंड आहे, त्यामुळे मी खडी साखरचा वापर केलेला आहे. त्यातच हे हिरवी वेलची आणि जायफळ पण बारीक करून घेऊया. खडी साखरेची एकदम छान बारीक पावडर करून घेतलेली आहे, एका भांड्यामध्ये काढून घेते. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना हे चणे पण बारीक करून घेते. हे चणे आहे ना थोडे रवाळ बारीक केले तरीही चालेल. या चण्याची छान पावडर करून घेतलेली आहे बघा, एकदम बारीक नाही केलेली आहे, थोडीशी रवाळ ठेवलेली आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. सर्वात आधी आपण हे मखाणे आहे ना थोडे तुपामध्ये भाजून घेऊया. एकच चमचा तूप टाकते मी याच्यामध्ये आणि बारीक गॅसवर एक चार ते पाच मिनिटं भाजून घेऊया. मखाणे बघा आपले छान मस्त खरपूस भाजून झालेले आहे बघा, मस्त भाजलेले आहे. मखाणा हा आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगला आहे, कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे मखाण्यामध्ये. लहान मुलांना, वेट लॉस करणाऱ्यांसाठी तर खूप चांगला आहे मखाणा. हे मखाणे नाही का ताटामध्ये काढून घेते मी. याच कढईमध्ये थोडं तूप घालते मी आधी. हे तूप पण ना मी घरी बनवलेलं साजूक तूप आहे, याची पण रेसिपी आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेली आहे. खूप छान सुंदर तूप आहे हे चवीला. तूप चांगलं गरम झालेलं आहे, याच्यामध्ये डिंक तळून घेते. डिंक तळताना ना थोडा थोडा डिंक टाका तुपामध्ये. या साजूक तूपची रेसिपी नक्की बघा तुम्ही, खूप छान पद्धतीने साजूक तूप घरीच कसं बनवायचं ना त्याची सर्व प्रोसिजर त्याच्यात दाखवलेली आहे मी. आणि डिंक तळताना ना व्यवस्थित तळून घ्या तुम्ही. डिंक जर चांगला फुलला नाही ना तर मग कच्चा असा दाताला चिटकतो डिंक, त्यामुळे व्यवस्थित चांगला फुलवून घ्या तुम्ही. डिंक चांगला तळून झालेला आहे, एका डिशमध्ये काढून घेते मी. याच पद्धतीने बाकीचा पण डिंक ना मी फुलवून घेते सर्व. हे बघा सर्व डिंक ना चांगला व्यवस्थित फुलवून घेतलेला आहे. याच तुपामध्ये ना गव्हाचं पीठ आधी आपण भाजून घेऊया. हे लाडू बनवताना हे गव्हाचं पीठ भाजताना जेवढा वेळ लागेल ना तेवढाच वेळ लागणार आहे, कारण आपण जे फुटाणे घेतलेले आहे ते छान खमंग भाजलेले असतात, त्यांना जास्त भाजण्याची गरज नाही आहे. चवीला हे लाडू खूपच छान मस्त लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे बघा. खूप बेसिक साहित्य वापरूनच हे लाडू बनवलेले आहे, पण तेवढेच हेल्दी पौष्टिक लाडू आहे. एक लाडू आपण सकाळी खाल्ला ना तर दिवसभर छान एनर्जी राहते आपल्याला मस्त. या गव्हाच्या पिठाच्या अशा व्यवस्थित गाठी मोडून पीठ चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे आणि पूर्ण पीठ आहे ना मी बारीक गॅसवरच भाजणार आहे, अजिबात गॅस कुठेच मोठा करणार नाही आहे. आणि थोडं थोडं लागेल तसं मी तूप याच्यामध्ये घालणार पण आहे आणखी पुढे. यामध्ये एक दोन चमचे तूप आणखीन घालते मी.
गव्हाच्या पिठाचा चांगला मस्त सुगंध येईपर्यंत आपल्याला हे पीठ ना खमंग भाजून घ्यायचं आहे. हे पीठ आता थोड्या प्रमाणात आहे म्हणून जर जास्त प्रमाणात जर असेल ना तर ह्या गाठी मोडायला तुम्ही ग्लास किंवा पेल्याचा वापर करू शकता. त्याच्याने ना ह्या गाठी व्यवस्थित चांगल्या मोडल्या जातात आणि पीठ ना चांगलं व्यवस्थित भाजतं. मग हे आता माझं एक वाटीचंच आहे म्हणून मी नाही वापरलेलं आहे त्याचं. एक दहा ते बारा मिनटे झालेले आहे. गव्हाचं पीठ आहे ना, हे बघा मस्त आपलं खमंग भाजलेलं आहे. वास तर इतका छान येतो याचा, सर्व घरात सुगंध दरवळत आहे बघा याचा. आता मी याच्यामध्ये फुटाण्याचं पीठ टाकते. हे पीठ पण एक सात ते आठ मिनटं आपण भाजून घेऊया. ह्या पिठाला भाजायला जास्त वेळ लागत नाही, कारण फुटाणे आपले आधी छान खमंग भाजलेले असतात. याच्यामध्ये आता तूप घालते मी जरा. यामध्ये मी सर्वच तूप घातलेलं आहे. आता एक पाच ते सहा मिनटं ना हे परत चांगलं आता खमंग भाजून घेणार आहे. हे लाडू चवीला एवढे छान लागतात, चविष्ट मस्त लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे बघा. सर्वसामान्य माणसांनाही परवडतील इतके स्वस्त लाडू आहे बघा. कोणतंच आपण महागडं सामान नाही घातलेलं आहे याच्यात. थोडेसेच बदाम घातले, ते नाही ते पण नाही घातले तरीही चालेल. एक सहा ते सात मिनिट झालेले आहे बघा. याच्यामध्येच मी आता ड्रायफ्रूट्स पण टाकून घेते. बदाम, ह्या लाल भोपळ्याच्या बिया आहे, या पण आपल्या आरोग्यासाठी खूप चांगल्या असतात. या बिया या आपल्या रोजच्या आहारामध्ये ना नक्की त्याचं सेवन करा तुम्ही. आणि ह्या खरबुजाच्या बिया आहे, या पिठाबरोबरच या बिया आहे ना छान आपण खमंग भाजून घेऊया. मस्त कुरकुरीत लागतात या बिया व्यवस्थित भाजल्यावर. प्रत्येक वेळी ड्रायफ्रूट्स न घालता अशा बिया पण घातल्या ना त्या पण आपल्या आरोग्यासाठी खूप चांगल्या आहेत. महागडे ड्रायफ्रूट्सपेक्षा या बिया बऱ्यापैकी स्वस्त मिळतात. माझा मुलगा परदेशी जाताना मी या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवून देते नेहमीच त्याला. आपल्या चॅनलवर मी लाडूच्या बऱ्याच रेसिपी टाकलेल्या आहे. बेसनाचे लाडू आहे, हिरव्या मुगाचे लाडू आहे, शेंगदाणा गूळ खोबऱ्याचे पण लाडू आहे, मेथीचे लाडू आहे. त्यांची पण रेसिपी तुम्ही बघा, खूप छान लाडू आहे ते. आणि प्रत्येक लाडूमध्ये ना मी डिंकाचा वापर केलेला आहे. डिंक पण आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे, हाडं मजबूत होतात डिंकाने आणि लाडूला ना एक क्रंची टेस्ट लागते त्याच्यामुळे. त्यामुळे प्रत्येक लाडूमध्ये मी डिंक जरूर घालते. डिंक आपला तसा खाल्ला जात नाही, आपण गोड पदार्थांमध्येच डिंक खाऊ शकतो. पीठ छानच मस्त खमंग भाजलेला आहे. सुगंध तर इतका छान घरामध्ये मस्त दरवळत आहे बघा या पिठाचा. आता गॅस बंद करते मी आणि हे गार करून घ्यावं लागेल आपल्याला सारण आणि मग त्याच्यामध्ये साखर घालायची आहे. साखर आणि मखाणा घालणार आहे.
हे गॅस बंद करून हे पीठ मी गार करून घेते. हे पीठ आहे ना कढईमध्ये तसंच सोडू नका, कढई खूप गरम आहे. तसंच जर सोडलं ना तर खालनं पीठ करपेल आणि करपट वास येईल मग लाडूला. एक दोन ते तीन मिनिट ना असंच हलवून घ्या, नाहीतर दुसऱ्या ताटात काढलं तरी चालेल हे पीठ. सारण बघा छान गार झालेलं आहे, थोडं मामूली कोमट आहे बघा. याच्यामध्ये हा डिंक घालते मी. डिंक जास्त बारीक नाही करून घेत, असाच हाताने चुरून घालते. असंच हाताने चुरला ना तर डिंक छान लागतो. असं लाडू खाताना ना क्रंची लागतो मग लाडू मस्त. या लाडूमध्ये तुम्ही डिंक जरूर घाला, मस्त टेस्ट लागते त्याच्यामुळे लाडूची. याच्यामध्ये हा मखाणा पण मी हातानेच असा क्रश करून घेतलेला आहे, मिक्सरमध्ये वगैरे बारीक नाही केला आहे, हातानेच असा छान क्रश करून घेतला. या लाडूची टेस्ट आहे ना गव्हाच्या पिठाची पण नाही लागत आणि बेसनाची पण नाही लागत, एक वेगळीच टेस्ट लागते, खमंग फुटाण्याची टेस्ट लागते लाडू खाताना. हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मग त्याच्यात साखर घालते. यामध्ये आता पिठी साखर मिसळते. पिठी साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही थोडी कमी जास्त केली तरी चालेल, पण हे प्रमाण जे सांगितलं आहे ना परफेक्ट आहे. याच्याने ना जास्त गोड पण होत नाही आणि फिक्के पण होत नाही लाडू. ही साखर आहे ना पूर्ण या पिठामध्ये ना चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे सारण आहे ना असं हातामध्ये घेऊन व्यवस्थित चोळलं ना तर छान पिठाला लागते मग साखर अशी व्यवस्थित, कुठे गोड कुठं फिक्कं असं नाही लागत मग. हे दोन्ही हातामध्ये घेऊन असं मिक्स करून घ्या व्यवस्थित. साखर व्यवस्थित चांगली मिक्स करून घेतलेली आहे बघा. आता याचे लाडू वळून घेते. लाडू तुम्हाला लहान मोठे कसे पाहिजे तसे तुम्ही वळवू शकतात. मी मीडियम साईजचेच लाडू करते नेहमी. लाडू पण याचे पटापट वळता येतात बघा, जास्त वेळ पण नाही लागत. हे बघा किती छान मस्त लाडू वळून तयार झालेला आहे बघा. याच पद्धतीने मी सर्व लाडू ना फटाफट वळवून घेते. लाडू पण फटाफट वळल्या जात आहे, अजिबात त्रास होत नाही लाडू वळताना. यामध्ये तुपाचं साखरेचं जे प्रमाण घेतलेलं आहे ना परफेक्ट झालेलं आहे. लाडू जास्त गोड पण नाही, फिके पण नाही आहे. आणि डिंक टाकल्यामुळे इतके छान मस्त क्रंची लाडू लागत आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा तरी हे लाडू तुम्ही नक्की करून बघा, फार टेस्टी लागतात हे लाडू आणि हेल्दी पण आहे. फुटाणे घेतले आहे, त्याच्यामध्ये हाय प्रोटीन आहे फुटाणे, मखाणा टाकला आहे त्याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे, डिंक आहे, खडी साखर घेतली आहे साखरेच्या ऐवजी. जे काही साहित्य टाकलं आहे ना ते पण सर्व साहित्य एकदम पौष्टिक साहित्य आहे. त्यामुळे ते लाडू ना जास्त महागडे लाडू न करताच कमी साहित्यात छान लाडू बनलेले आहे बघा. याच्यामध्ये ज्या बिया टाकलेल्या आहे, भोपळ्या आणि खरबुजाच्या बिया टाकलेल्या आहे, त्यांचं पण आपल्या आहारामध्ये ना नेहमी सेवन करा तुम्ही, खूप आरोग्याला चांगले आहे त्या. हे लाडू चवीला इतके छान लागतात, तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये हे लाडू खाऊ शकतात, उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात. सकाळी एक रोज जर लाडू खाल्ला ना असा दिवसभर छान एनर्जी मिळते याच्याने आपल्याला. याच पद्धतीने सर्व लाडू वळवून घेते मी. एवढ्या या सारणामध्ये बरोबर एक किलो ब्याऐंशी ग्रॅम लाडू तयार झालेले आहे. एवढ्या या मिश्रणामध्ये अठ्ठावीस लाडू तयार झालेले आहे. बघा, लाडू चवीला खूपच सुंदर चविष्ट झालेले आहे. एक लाडू फोडून पण दाखवते बघा तुम्हाला, खूप मस्त लाडू तयार झालेले आहे.
हे बघा, टेस्टी फुटाण्याचे लाडू तयार झालेले आहे. हे लाडू चवीला खूपच छान लागतात. यामध्ये मी सर्वच पौष्टिक पदार्थ घातलेले आहे. तुम्ही रोज सकाळी एक लाडू जरी खाल्ला तर तुमच्या शरीरातील रक्ताची कमी, थकावट, हाडांचे दुखणे नक्कीच कमी होईल. या गौरी गणपतीला तुम्ही हे लाडू नक्की करून पहा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.